नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, आपण जे आहे अगोदर आपल्या फळबागेला सिंगल ठिबक टाकलेले होते. सिंगल ठिबक टाकल्यानंतर मी अगोदर तुम्हाला सांगितले होते की सिंगल ठिबक टाकल्यानंतर त्यामध्ये काडी कचरं, शेवाळ वगैरे अडकत असते आणि मुंग्यासुद्धा पाणी पिण्यासाठी जात असतात त्यामध्ये आणि ते बंद होऊन जाते. त्यामुळे आपण डबल ठिबक टाकायचा निर्णय घेतला आणि डबल ठिबक टाकले. बघू शकता, आता आपण आपल्या फळबागेला डबल ठिबक टाकलेले आहे. हे एक ड्रिपर आहे आणि हे एक ड्रिपर आहे. दोनही बाजूला ड्रिपर असल्यामुळे तुम्ही बघू शकता किती एरिया ओला झालेला आहे आणि अगदी व्यवस्थितरित्या झाडाच्या दोनही बाजूला व्यवस्थित ओले झालेले आहे. अगोदर आपण काय केले होते, अगोदर आपण एकाच ड्रीप लाईनला दोन ड्रिपर लावले होते झाडाच्या दोनही बाजूला, परंतु ते सक्सेस नाही. हे बघू शकता, ही वीस एम एमची ड्रीप लाईन आहे. आपण याला इथे एक ड्रिपर लावलं होतं आणि एक इथे लावलं होतं. तर हे काय झालं, ज्यावेळेस आपली झाड मोठे होतात त्यावेळेस आपल्याला झाडाच्या थोडंसं दूर अंतरावरती ही लाईन करावी लागते, कारण मुळ्या जमिनीमध्ये मुळ्या पसरत असतात साईडला आणि नळ्या मुळ्या दूरवरती पसरल्यानंतर ही जी लाईन आहे ती थोडी आपल्याला दूर करावी लागते. तर जेव्हा आपण लाईन दूर करू तेव्हा हे जे ड्रिपर आहे ते झाडाच्या दूर जातील आणि त्यांना झाडाला व्यवस्थित पाणी मिळणार नाही, त्यामुळे हे सक्सेस नाही. त्यासाठी आपल्याला दोन लाईन टाकाव्या लागतात आणि ज्यावेळेस झाडाची उंची वाढते, झाडाचे हाईट वाढते, त्यावेळेस आपल्याला ही लाईन अशी दूर करावी लागते इकडे आणि ती लाईन तिकडे दूर करावी लागते, तेव्हा बरोबर झाडापर्यंत पाणी पोचते. त्यामुळे झाडाजवळ दोन लाईन टाकणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून झाडाला व्यवस्थितरित्या पाणी मिळेल आणि झाडाला व्यवस्थित पाणी मिळाल्यानंतर झाडाची जी वाढ आहे ती अगदी व्यवस्थित होत असते. त्यामुळे मित्रांनो, एक प्लेन पाईप घेऊन त्याला जिथे गरज आहे तिथे छिद्र करून आपण ड्रीप वापरू शकतो, ठिबक वापरू शकतो. तुम्ही देखील तुमच्या फळबागेमध्ये डबल ड्रीप वापरू शकता, डबल ठिबक वापरू शकता. सिंगल ठिबकवरती हवे तसे पाणी पडत नाही, त्यामुळे डबल ठिबक वापरणे अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.